आणि बंजारा आरक्षण या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही ते मोर्चे निघतात, खरं म्हणजे हे मी तर सरळ म्हणेल, हे जे जातीवादी धर्मात ज्या विचारधारेवर जे चालणारं सरकार आहे ते षडयंत्र आहे. खरं म्हणजे होऊच शकत नाही. बंजारा समाज हा आदिवासी आरक्षणामध्ये येऊ शकत नाही, होऊ शकत नाही. ते जाणून बुजून हे सत्ताधारी सरकारचं हे फेल्युअर आहे. आज बेरोजगारी एवढी वाढते मोठ्या प्रमाणामध्ये, महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, पैसा भरतीची अंमलबजावणी आहे, वरेची अंमलबजावणी आहे. आज या राज्याच्या महसूल मंत्री यांनी गडचिरोलीमध्ये स्टेटमेंट दिलं, GR काढला, आदिवासींच्या जमीन आता भाडेपट्ट्याने देता येते, लीजवर देता येते. म्हणजे काय, या आदिवासींच्या जमिनी आहेत त्या सरळ सरळ या मार्गाने काढून घेण्याचे षडयंत्र आहे. आणि आता हे जे काही बंजारा समाजाने आदिवासी समाज आरक्षणामध्ये करण्यात हे होऊ शकत नाही, त्यांना माहिती आहे. पण हे जे सरकार आहे जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून एकमेकाच्या विरोधामध्ये अशा प्रकारचे जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रयत्न चालू आहे, हे सर्वांनी सरकारचे फेल्युअर आहे. आम्ही हे सांगू इच्छितो की सरकारने हे करू नये. जे बुनियादी मुद्दे आहेत, जे बेसिक मुद्दे आहेत, ते घेऊन सरकारने पुढे आलं पाहिजे. जाती जातीमध्ये लावून काय होऊ नाही. परंतु आता जिल्हा परिषद निवडणूक लागल्या, पंचायत समिती निवडणूक आहे, पण काही ना काही यांना हा इश्यू पाहिजे, काही ना काही राजकारण घेऊन गेलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी केलेलं आहे. आम्ही सर्व जसं आज या ठिकाणी भुसारा साहेब आहेत, गावित साहेब आहेत, आम्ही सर्व पक्षभेद मतभेद सर्व सोडून जेव्हा जेव्हा समाजावर अशा प्रकारचा अन्याय होईल किंवा अशा प्रकारच्या कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल तर आम्ही सर्वजण एकत्र येणार. आणि त्या अनुषंगाने आज सर्व एकत्र झालेलो आहोत. कश्यप संघटना आहे, आदिवासी एकता परिषद आहे, अनेक सर्व संघटना आहे, सर्व पक्ष आम्ही या ठिकाणी आज पालघर जिल्हा कार्यालयावर आलेलो आहे. आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे, कलेक्टर महोदयांना सांगितलेलं आहे की या मोर्चाच्या आधारे जो काही आम्ही तुमच्या समोर मागे घेऊन जाईल त्याच्या रिपोर्ट सरकारला म्हणजे आज आम्ही तळागाळातले जे आदिवासी समाजापैकी जे आमदार म्हणून आज विधानसभेमध्ये गेलेलो आहोत, हे आम्ही आमच्या आरक्षणाच्या माध्यमातून गेलो आहोत. आणि खरं म्हणजे आज सत्तेमध्ये असेल नसेल तरी सुद्धा आज या ठिकाणी जे पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर जे आरक्षणाच्या विरोधामध्ये जे आम्ही येथे आंदोलन केलं, त्या खरं म्हणजे सत्ताधारी आमदार तरी यायला पाहिजे, गावित साहेब आलेले आहेत, इतर आमदारांनी सुद्धा यायला पाहिजे होतं, कारण त्या आदिवासींच्या त्या रिझर्वेशनच्या आधारे त्या असेंब्लीमध्ये आहेत, तर त्याची त्यांनी जाण ठेवली पाहिजे. ते आले नाही, खरं म्हणजे यायला पाहिजे होतं. वर्षापासून का गुन्हे गोविंदाने राहत नव्हतो का? राहत होतो, परंतु जाणून बुजूनही सरकार केलेला आहे आणि आज एकमेकांवर टीका करावं लागतं, एकमेकाच्या बद्दल वाद निर्माण होत आहेत. तर हे सरकारचं षडयंत्र.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.